घ्यायचे होते, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं होतं, कारण की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, ह्या महाराष्ट्राच्या मतदारांच्या आशीर्वादाने एवढ्या जातीपातीचं घाणेरडं राजकारण काही लोकांनी की ज्यांच्याकडे मतदारांना देण्यासाठी काही नाही म्हणून जातीपातीचं खोटं राजकारण, त्याचबरोबर संविधान हटवणार असे खोटे मुद्दे घेऊन लढलं गेलं. परंतु ह्या महाराष्ट्राची जागरूक जनता, जागरूक मतदारांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेला संदेश म्हणजे हम एक है तो सेफ है. आणि या राज्यामध्ये पहिल्यांदा आपल्या मराठवाड्याला भरभरून देणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना शंभरच्या वरती तीन तीन वेळा भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून येण्याचा विक्रम त्यांच्या नेतृत्वामध्ये झाला आणि बहात्तर मतदारांनी चांगलं. आणि तरी देखील फक्त मोदीजींनी झाडू हातात घेतला, सगळी यंत्रणा हातात घेते, आपल्यासारखे पण आमच्यासारखे पण लोक तेव्हाच जरा झाडू हातात घेतात, जरा स्वच्छतेचं मंत्र त्या दिवशी पुरता किंवा दोन तीन दिवस आधी नंतर लोकांना स्वच्छतेच्या बद्दल माहिती होते, जाणीव होते आणि परत जैसे ते. महाराज, माझ्या नेतृत्वाने मला तेलंगणा आपल्या जवळचंच राज्य आहे, आपली बाउंड्रीज आहे, तिथं मला पक्षकार्यासाठी पाठवलं. दोन तीन महिने तिकडे मी गेले होते. पहिले तेलंगणा म्हणजे आपलाच निजाम निजाम स्टेटचा भाग होता, पण मी तिथं गेल्यानंतर बघितलं छोटी छोटी खेडी, मातीने सावरलेली घरं, तरी सुद्धा ती घरं इतके सुंदर रासवेताई, आणि प्रत्येक घराच्या पुढं रांगोळी काढली. मग रांगोळी काढायची तर घाण घराच्या पुढे आपण रांगोळी काढतो का? झाडून शेणाचा सडा टाकून काढणार की नाही? पण मी म्हटले की मराठवाड्याचा भाग होता ते, आणि मग मराठवाड्याची मंडळी आळशी एवढी का झाली? स्वच्छता का विसरली? जर तेलंगणातली लोक ही सगळं काही असं काही नाही, कुठल्या वस्तीमध्ये किंवा कुठल्या गरीबाच्या झोपडीच्या पुढं, श्रीमंताच्या घराच्या पुढं स्वच्छता आणि झोपडीच्या पुढं कचरा, गटार, रस्त्यावरचं पाणी असं कुठंच बघायला. जरी रस्ते गावामध्ये नाही आहेत तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने पाण्याची पाण्याचं वाट काढून दिलेली आहे. आणि मग त्यांना जमतं. आणि आपला मराठवाडा, आपला महाराष्ट्र संतांची भूमी आहे, आपण का विसरलो हे सगळं? हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. महाराज, भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ती म्हणून मला अभिमान वाटतो. नरेंद्र मोदीजी नेहमी म्हणतात, मी प्रधान सेवक आहे, मी जनतेचा सेवक आहे आणि शेवटच्या घटकाच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये बदल घडवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आणि त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा निश्चय केलेला आहे की हा महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये चांगले विचार पोहोचवल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
आणि मग सेवा करत असताना बघा, अकरा वर्ष मोदीजींच्या से संकल्प से सेवा, जो संकल्प मोदीजींनी केला की प्रत्येक भारतीयाला पक्क घर मी देणार, चार कोटीच्या वरती घरकुलं दिले, बारा कोटीच्या वरती शौचालय मोदीजींनी दिले. असं नाही बघितलं हा कुठल्या जातीचा आहे, हा कुठल्या धर्माचा आहे. ह्या देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती जो देशासाठी स्वाभिमान बाळगतो, देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावतो, तो माझ्या कुटुंबातला व्यक्ती समजून प्रत्येकाला मोफत धान्य दिलं. आरोग्याच्या सुविधा पाच लाख रुपयापर्यंतच्या योजना, कॅशलेस योजना मोदीजींनी आणली. अकरा वर्ष पूर्ण होत आहे. महाराज, मी माझ्या जिल्ह्यामध्ये कालच बोलत होते, एका गावात गेले, अशा मायमाऊल्या वयस्कर आल्या, दोन दोन तीन तीन लेक म्हणल्या, पण आम्हाला लेक काही विचारणार. दीड हजार रुपये पगारीने काय होते? बघा आता सरकार आपल्याला घरामध्ये लाडक्या बहिणीला पगार द्यायले, वडीलधाऱ्यांना पगार द्यायले, घरकुल सरकारने दिलं, शौचालय सरकारने दिलं, धान्य सरकारने दिला, आरोग्याची पाच लाख मोदीजीची पाच लाख, देवेंद्रजीची दहा लाखाची कॅशलेस सुविधा दिली, शिक्षण मोफत दिलं, मुलींचं शिक्षण मोफत केलं, जायला आल्या एसटीचं भाडं मोफत केलं, अर्ध केलं. बचत गटाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सोलार पंप, मागेल त्याला शेततळे, सबसिडी एक रुपयाच्या विम्यामध्ये लाखो रुपये खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमा झालेले. पाऊस जरा झाला, अतिवृष्टीचे पैसे, दुष्काळ पडला, दुष्काळाचे पैसे. आपले खाते जर घरी जाऊन उघडून बघितले तर एवढा पैसा मोदीजीच्या नेतृत्वामध्ये आलाय, आतापर्यंत कधीच नाही आला. तरी माई माऊल्या म्हणतात आमची पोरं सांभाळा. आता ते संस्कार पण मोदींनी नाही दिले का? मोदींनी द्यायला पाहिजे का? मग आपण कुठेतरी त्यामध्ये कमी पडतो, हाही विचार आपण करायला पाहिजे. आणि महाराज, आपण जी संस्काराची शिदोरी सगळ्या गावागावांमध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये आज आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून वाढवत आहात, आज खऱ्या अर्थाने त्या शिदोरीची गरज देशाला, राज्याला आहे असं मला. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये तर सगळं आपल्या गरोदर लेक झाली तर बऱ्याच आमच्या मायमाऊल्यांना वाटतं लेकीला चांगलं चुंगलं खायला पाठवावं, पण पाठवणं होतंय का संसारात? पण मोदीजी त्या लेकीच्या खात्यामध्ये पैसे टाकतात. आपल्या प्र-, कुटुंबातला व्यक्तीप्रमाणे प्रत्येकाची काळजी घेताना आपल्याला दिसत आहे. तरी देखील आज आपण आर्थिक विवंचनेमध्ये आहोत. आज समाधान हरपलेले आहे म्हणून व्यसनाधीनतेकडे आपण आपला तरुणाईचा वर्ग वळलेला आहे. ह्याला कारणीभूत कोण आहे हाही विचार आपल्याला करावा. स्वच्छतेचा मंत्र घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि त्यासाठी आपले साईनाथ महाराजांची निवड राज्य सरकारने केलेली आहे. कारण स्वच्छता म्हणजे आपण म्हणतो लक्ष्मीचं लक्ष्मीचं स्थान, ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथं लक्ष्मी भरभरून असते, ह्याचा अनुभव आपल्यापैकी अनेकांनी घेतला असणार. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथं आरोग्याची धनसंपदा असते. ज्या घरामध्ये लक्ष्मी असते, स्वच्छता असते, तिथं प्रसन्नता असते, आनंदी आनंद असतो. आणि म्हणून स्वच्छतेचं महत्व हे किती गरजेचं आहे हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवणं आज गरजेचं आहे. आणि ह्या कामामध्ये आपल्या सगळ्या भक्तगणांचा सहभाग मोठ्या संख्येने तर असणारच आहे, कारण महाराजांचं काम आमच्या सरांनी सांगितलं, एक दोन दिवसाच्या मध्ये सांगता येणार नाही, कारण की त्यांचा क्षण न क्षण ह्या जनतेच्यासाठी, या देशासाठी कशा पद्धतीने मी वापरता आला पाहिजे. कारण एवढ्या महामानवांचे फोटो इथे लावलेले आहेत. प्रत्येक या ठिकाणी महामानवांनी प्रत्येक धर्माच्या धर्मगुरूंनी चांगली शिकवण आपल्याला दिलेली आहे, पण त्या शिकवणीपैकी आपण किती अंगीकारलेले आहेत हा सुद्धा आज याची सुद्धा उजळणी या विचारांची करणं गरजेचं आहे. अहिल्या देवींचा त्रिशताब्दी वर्ष आपण साजरा करतोय. ज्या अहिल्या देवींनी मुघलांनी उद्ध्वस्त केलेले आपल्या मंदिर उभारणीचं काम तीनशे वर्षापूर्वी केलं. माझा आवाज मोठा येतो का व्यवस्थित? अहिल्या देवींनी तीनशे वर्षापूर्वी मुघलांनी जे आपली मंदिरं उद्ध्वस्त केली ते उभारण्याचं काम केलं. आणि त्यानंतर मला सांगा, कुणी कुणाला हिंदूंचं राष्ट्र आपण आपला भारत देश म्हणतो, कुणाला कधी जाणवलं की आपला देशातला हा सगळा समाज देवदर्शनासाठी जात असतो आणि म्हणून आपल्या तीर्थक्षेत्रांचा विकास करावा हे कुणालाही कधी वाटलं नाही. पण मी म्हणते आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी जे खरे अहिल्या देवींचे वारस असल्यासारखा त्यांच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी प्रभू श्री रामचंद्राचं मंदिर अयोध्येमध्ये मोदीजींनी उभं केलं. काशी कॉरिडॉर मोदीजींनी उभा केला. उज्जैनमध्ये सुद्धा मंदिर सुंदर पद्धतीने उभं केले. आपल्या राज्यामध्ये सुद्धा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या माहूरगडाचा विकासाचा निर्णय केलेला आहे. आठशे अडीचशे कोटीचा निधी इथे दिलेला आहे. तुळजापूरला सुद्धा तीन हजार कोटीच्या वरती आपण त्या ठिकाणी काम उभं करतोय. प्रत्येक तीर्थक्षेत्र हे दर्जेदार व्हायला पाहिजे, कारण आपल्या सगळ्यांना ऊर्जा देणारे स्थान आपले हे तीर्थक्षेत्र आहे.
आणि म्हणून एवढं सगळं होत असताना महाराज आपणही खूप चांगला, जगाडे साहेब आपणही खूप चांगला विचार केलेला आहे की पहिल्यांदा ज्या ठिकाणी आपली सगळी भक्त मंडळी ही देवस्थानाच्या ठिकाणी येत असते तिथून त्यांनी संदेश घेऊन जायला पाहिजे, विचार घेऊन जायला पाहिजे, स्वच्छतेचा मंत्र घेऊन जायला पाहिजे, तेव्हाच प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ही भरभराटी होणार आहे. आणि म्हणून आज मला आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आपले मार्गदर्शन घेण्याचा योग इथं आलेला आहे आणि निश्चितच आपल्या आशीर्वादात, आपल्या मार्गदर्शनामध्ये हे काम पुढे घेऊन जाण्याची मला ऊर्जा मिळेल. कारण की जो संदेश मोदीजी स्वच्छ भारत अभियानाचा नारा घेत मागच्या अकरा वर्षांपासून काम करताय, आज तो शेवटच्या घटकापर्यंत लहान मुलांपासून प्रत्येकामध्ये तो अंगीकारला गेला पाहिजे, त्यांच्या आचरणामध्ये तो आला पाहिजे, याच्यासाठी मोठं काम आपल्याला उभं करण्याची गरज आहे. आणि म्हणून राज्याची, राज्य सरकारची राज्यमंत्री म्हणून आज आपल्याशी चर्चा केल्यानंतर एक चांगला आराखडा आपण आखूया. आणि मला खात्री आहे की सर्व भक्तगण ज्या पद्धतीने संत गाडगे बाबांचं नाव आज देखील Maharashtra नाही तर भारतभरामध्ये सगळेजण बोलतात, मानतात, त्यांचं कार्य लक्षात ठेवतात, त्याच पद्धतीने आपले स्वच्छता दूत साईनाथ महाराजांचं सुद्धा कार्य अनेक हजारो वर्ष आपल्या Maharashtra तल्या, देशातल्या लोकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला पुढे करायचंय. करायचंय की नाही? भक्तांचं काम असतं, महाराजांचं काम असतं आपल्याला संदेश देणं, पण तो आचरणात आणणं आणि खऱ्या अर्थाने लोकांनी त्याचा प्रचार प्रसार करणं हे कोणाचं काम आहे? आपलं काम आहे. आपण महाराजांचे शिष्य म्हणून आपलं ते काम आहे. मग आजच्या ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून.